अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस आपण केंद्रात कधीतरी जातो, पण ज्यावेळेस आपण केंद्रामध्ये जातो आपल्याला त्यातील काही गोष्टी माहीत नसतात आणि आपण काय करतो, केंद्रामध्ये जातो, दर्शन घेऊन येतो आणि लगेच घरी आपण परततो. पण केंद्रामध्ये गेल्यानंतर अशा काही सेवा केल्यास, अशा काही गोष्टी केल्यास आपल्या मनाला एक वेगळीच शांती, एक वेगळंच आपल्या आत्म्याला वेगळी शांती मिळून जाते, समाधान वाटतं की आपण केंद्रात गेलो, सेवा केली आणि एकदम छान असं आपल्याला वाटत असतं. मग ज्या कोणी ताई स्वामी सेवेकरीमध्ये सेवेमध्ये आहेत त्यांना सर्व काही माहिती असते, पण ज्या कोणी नवीन सेवेकरी ताई आले झालेले असतात त्यांना काही नियम माहीत नसतात. तर अशी केंद्रामध्ये गेल्यानंतर नेमकी कोणती सेवा करायची, काय करायचं, मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, जेणेकरून मला जे काही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन. बघा, ज्यावेळेस आपण केंद्रात जातो तर सर्वात आधी आपल्याला केंद्रात जाण्याआधी स्वच्छ पाय धुवायचे असतात. तिथं पाण्याची सोय असते, नळ असतो, तिथं आपल्याला पाय धुवायचा असतो आणि नंतर मग तुम्हाला आतमध्ये प्रवेश करायचा. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला तिथे औदुंबर वृक्ष आहे. बघा, प्रत्येक केंद्रामध्ये, अक्कलकोटमध्ये सुद्धा औदुंबर वृक्ष आहे, केंद्रामध्ये सुद्धा औदुंबर वृक्ष असतो. तर सर्वात आधी आपल्याला औदुंबर वृक्षापाशी जाऊन मुजरा करायचा आहे आणि औदुंबर वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा घाला तुम्ही, एकवीस घाला, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला औदुंबर वृक्षाला तुमची मनात जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगून तुम्हाला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहे. आणि औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किंवा तुम्ही आण आणखीन काही सुद्धा श्री दत्त किंवा कोणताही जप करून तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. नंतर मग तुमच्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आणखीन तुम्हाला वटवृक्ष औदुंबर वृक्षाला प्र मुजरा करून तुम्हाला नंतर मग स्वामी महाराजांकडे केंद्रामध्ये स्वामी महाराजांकडे जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला आणखीन स्वामी महाराजांना मुजरा घालायचा आहे. मुजरा घातल्यानंतर तुमच्या मनात जी काही तुम्ही ज्यासाठी केंद्रात गेलेला आहात, जी काही तुमच्या मनात इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. बघा, स्वामी महाराजांच्या डोळ्यात बघून, स्वामी महाराजांच्या फोटोकडे बघून, स्वामी महाराजांकडे बघून तुम्हाला एकटक स्वामी महाराजांच्या प्रतिमेकडून बघून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि बघा, ती इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. तुम्ही ज्यावेळेस केंद्रात जातात आणि स्वामी महाराजांना तुमची इच्छा सांगतात आणि ती पूर्ण नाही झाली असं होणार नाही. शंभर टक्के काय हजार टक्के तुम्हाला मी सांगते, तुम्ही ज्यावेळेस केंद्रात जाचाल आणि स्वामी महाराजांना तुमचं दुःख यातना सांगचाल ती काही दिवसात तुमची ती इच्छा पूर्ण होते आणि स्वामी महाराज ती पूर्ण करतातच.
तर तुम्हाला केंद्रात गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या समोर गेल्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांना जी इच्छा सांगचाल ती इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला तिथे काय करायचं आहे, पाच मिनिट बसून, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास बसा, वेळ नसेल तर पंधरा मिनिट किंवा पाच मिनिट बसून तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, तुमच्याकडे तुम्ही जर माळ घेऊन गेलेला असाल तर तुम्हाला अकरा माळी केली तर खूप छान असणार आहे. जर नाहीच तर तुम्ही असं सुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ डोळे मिटून करायची. बघा, मनाला एक वेगळी शांती मिळते, आपलं एकदम एक समाधान वाटतं की आपण केंद्रात गेलो आणि ही सेवा केली, आपल्याकडून ही सेवा घडली. आणि बघा, आणखीन सेवा जर म्हटलं तर तुम्ही केंद्रात जर गेलात तर तिथं साफसफाई चालू असते, तर तुम्ही तिथं साफसफाईही करू शकतात. केंद्रात साफसफाई करणंही याला पण खूप भाग्य लागतं. असंच कोणालाही केंद्रामध्ये साफसफाई करायला मिळत नाही. साफसफाई तेथील करणं म्हणजे सुद्धा एक भाग्याचंच काम आहे. बघा, जशी ज्याप्रमाणे आपण केंद्रातील मंदिरातील असो झाडू काढून आपण जो काही केर बाहेर काढतो, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातीलही ज्या काही वाईट गोष्टी आहेत, ज्या काही नकोशा असलेल्या गोष्टी आहेत, जे काही वाईट कर्म आहेत किंवा जे काही आपल्या आपल्या जीवनामध्ये जे काही वाईट घर घडणार आहे तर ते सुद्धा आपल्या जीवनातून नाहीसं होतं. ते म्हणजे आपण केंद्रात केलेल्या या सेवेनं, या सेवेचं असं फळ या सेवेनं तुम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर तुमची जर काही इच्छा असेल तर तुम्ही स्वामी महाराजांना श्रीफळ, खडीसाखर, फूल ठेवून तिथं सु तुम्ही स्वामी महाराजांना तिथं तुमची इच्छा सांगू शकतात किंवा संकल्पही करू शकतो अशा प्रकारे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर तुमचा हा जो काही स्वतःचा पदर आहे तर त्या पदरानंसुद्धा स्वामी महाराजांच्या तेथील तुम्ही पायऱ्यासुद्धा पुसून घेऊ शकता. बघा, आता हे जे मी आपल्या स्वतःच्या पदराने पायऱ्या घेऊन पुसायचं सांगितलेलं आहे तर हे मी स्वतः केलेलं आहे. म्हणजे गुरुवारी ज्यावेळेस मी केंद्रात गेले त्यावेळेस मी केलेलं आहे, त्याच्यामुळे मी सांगत आहे. असं कुठं लिहिलेलं नाही की असं करावं म्हणूनच, फक्त आपली स्वतःची इच्छा म्हणून जे काही आपल्या वि जीवनात वाईट विचार आहेत, जे काही आपले विचार आहेत तर ते नाहीसे व्हावे आणि आपल्या जीवनातून जे काही हातून वाईट घडलेलं आहे कर्म तर ते पण नाहीसं व्हावं. त्याच्यामुळे आपल्या या पदराने तेथील पायरी पुसून घ्या किंवा तिथून ती जागा साफ करून घ्या. एक म एक वेगळीच मनाला, आपल्या जीव जीवाला आणि मनाला एक वेगळीच शांतता आणि समाधान मिळतं, यात दुसरं काय नाही. फक्त आपल्या समाधानासाठी हे तुम्ही करू शकतात असं मी म्हणत आहे. पण तुम्ही आवर्जून ज्यावेळेस केंद्रात जाचाल, मठात जाचाल, मंदिरात जाचाल, त्यावेळेस दहा पंधरा मिनिट तुम्ही शांततेने तिथं बसून तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण नक्की करा. बघा, बऱ्याच ताई तिथे बसून स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात किंवा स्वामी महाराजांची नित्यसेवाही करतात. तुम्ही ज्यावेळेस केंद्रात गेलात त्यावेळेस बघतच असताल, प्रत्येकजण तिथं बसून काही ना काही जी काही सेवा घडेल ती सेवा करतं. कोणी एकशे आठ वेळेस जप करतं, तर कोणी एक माळी जप करतं, तर कोणाकडे माळ नसेल तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा सुद्धा जप करतात. खरंच खूप मोठं भाग्य आहे की केंद्रात जाऊन ही सेवा करायला मिळत असते, गुरुचरित्र पारायण करायला मिळतं, स्वामीचरित्र पारायण करायला मिळतं. अशा बऱ्याचशा सेवा आपल्याला केंद्रात जाऊन करायला मिळत असतात. बघा, केंद्रात जाऊन आरतीचं भाग्य मिळणं, तिथली साफसफाई करण्याचं भाग्य मिळणं किंवा तेथे जाऊन तुम्हाला जी काही सेवा घडेल ते करण्याचं भाग्य मिळणं ही खूप पुण्याची गोष्ट आहे. आणि आपल्याला स्वामी महाराजांनी यासाठी आपल्याला निवडलेलं आहे ही सुद्धा मोठी भाग्याची गोष्ट आहे. कारण आपण कुठे ना कुठेतरी थोडं तरी आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण स्वामी मार्गात आलेलो आहोत आणि ही थोडी ना थोडी कुठेतरी स्वामींची इच्छा, स्वामींच्या स्व इच्छेनं हे घडलेलं आहे की आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत आणि स्वामी मार्गात आलेलो आहोत. त्यामुळे आपल्याकडून हवी ती सेवा आपण नक्की करायची आणि केंद्रात गेल्यानंतर ही सेवा तर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही वाईट विचार आहे, जे काही वाईट कर्म आहे, जे काही आपल्यातील संकट आहे, जे काही आपली परिस्थिती आहे ती सर्व काही नाहीशी होते. आणि ज्यावेळेस कितीही बघा, स्वामी महाराज आपली खूप खूप परीक्षा घेतात, खूप म्हणजे खूप परीक्षा घेतात, पण आपली साथ हे कधीच सोडत नाहीत. आपल्याला आपण स्वामी सेवा करताना आपल्याला खूप संकट येतात, खूप अडचणी येतात, पण त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्गही स्वामी महाराजच आपल्याला दाखवत असतात. असं नाही की आपण स्वामी सेवा केली ना आपल्याला एवढे संकट आले मग स्वामी सेवा सोडून द्यावी, असं बऱ्याच जणांना विचार येतो. पण जेवढे संकट जास्त येतील तेवढे आपण <clears throat> पुढे जातो, त्या संकटातून सामोरे जातो आपण त्या संकटाला आणि त्याच्यातून बाहेर निघत असतो आणि नंतरच आपले चांगले दिवसही येत असतात. स्वामी महाराज संकटातून आपण बाहेर आपल्याला बाहेर पाड काढतातच, पण आपली साथही तेवढीच देत असतात.
बघा, कितीही कठीण परिस्थिती असो, कितीही बिकट परिस्थिती असो, तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करताय ना, तुम्ही स्वामी महाराजांना मानतायत ना, तर स्वामी महाराज तुमचे चांगले दिवस आणतातच. कितीही त्रास असो, कितीही कष्ट असो, पुढे चालून तुम्हाला स्वामी मार्गातून चांगले दिवस येतातच. बघा, जिथं तुम्ही एवढीची सुद्धा आशी केली नसेल तिथं तुम्हाला जर जे काय सर्व काही मिळून जातं, ज्याची तुम्ही इच्छाही केली नाही, ते फक्त स्वामी महाराजांच्या चरणापाशी आल्यावर आणि स्वामी महाराजांजवळ गेल्यावर आणि स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन स्वामी महाराजांना आपली इच्छा सांगितल्यावर आणि सर्वस्व आपलं आपण त्यांना आपलं सर्वस्व मानल्यावर की जे कराल स्वामी ते माझ्यासाठी तुम्ही चांगलंच कराल, असं फक्त तुम्ही भावना ठेवा आणि बघा हळूहळू तुमचे जीवन किती बदलून जातं. तुमच्यावर स्वामींची कृपा होते आणि स्वामी तुम्हाला कृपा आशीर्वाद देतातच. तर असं होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.